जामनेर तालुक्यातील देऊळगाव गुजरी इथे अंगाचा थरकाप उडवणारी घटना घडली आहे. पती पत्नीच्या वादातून पतीने आपली पत्नी व चिमुकलीला संपवून स्वतःची जीवनयात्रा संपवली आहे. या घटनेने संपूर्ण देऊळगाव परिसर हादरलाय. याबाबत सविस्तर वृत्त असे की देऊळगाव गुजरी येथील पोलीस पाटील राजू इंगळे यांची कन्या प्रतिभा हिचा विवाह लॉकडाऊन काळामध्ये दुधलगाव तालुका मलकापूर येथील विशाल मधुकर झनके याच्याशी झाला होता. आनंदाने चाललेल्या यांचा संसार वेलीवर दोन चिमुकल्या मुलींच्या रूपाने फुले उमलली. विशाल झनके याला दारूचे व्यसन होते. सुरुवातीला पती पत्नीमध्ये दारूच्या व्यसनामुळे छोट्या मोठ्या कुरबुर व्हायच्या, परंतु अलीकडच्या काळात विशालने प्रतिभाचा मानसिक व शारीरिक छळ सुरू केला होता. चिमुकल्या दोन मुली, पतीला दारूचे व्यसन व होणारा त्रास या सर्व गोष्टींमुळे गेल्या चार महिन्यांपासून प्रतिभा पतीला सोडून माहेरी आली. येताना सोबत आपली अकरा महिन्याची दिव्या नावाची मुलगी घेऊन आली. मध्यंतरी विशालने दोन ते तीन वेळा येऊन प्रतिभाची समजूत घालण्याचा प्रयत्नही केला, परंतु दारूचे व्यसन व नेहमीचा त्रास यामुळे प्रतिभा कंटाळली होती. प्रतिभाने सासरी येण्यास नकार दिला. दिनांक बारा एप्रिल रोजी माहेरी प्रतिभाचे आई वडील शेतात गेले असताना विशाल प्रतिभाला नेण्यासाठी व समजूत घालण्यासाठी आला. त्यावेळी प्रतिभाचे माहेरी आजोबा व्यतिरिक्त कुणीही नव्हते. आजोबा वयोवृद्ध व थकलेले असल्याने त्यांना या कोणत्याही गोष्टीची कल्पना नव्हती. विशालने एकांताचा फायदा घेत प्रतिभाला घरी नेण्यासाठी जबरदस्ती केली असावी असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. प्रतिभाने येण्यास नकार दिल्यावर दोघांमध्ये वाद निर्माण होऊन विशालचा राग अनावर झाल्याने विशालने प्रतिभा व चिमुकल्या दिव्याचा शेवट केला व तिथून फरार झाला. कुणीतरी फोनद्वारे प्रतिभाच्या वडिलांना माहिती कळवताच प्रतिभाचे आई वडील शेतातून धावत घरी आले व त्यांना आपली मुलगी प्रतिभा व नात दिव्या रक्ताच्या थारोळ्यात पडलेले आढळले. प्रतिभाचे वडील स्वतः पोलीस पाटील असल्याने व गावात त्यांची प्रतिष्ठा असल्याने सदर वार्ता वाऱ्यासारखी पसरली. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच जळगाव येथील अतिरिक्त पोलीस आयुक्त, पाचोरा येथील विभागीय पोलीस आयुक्त यांच्या ताफ्यासह फत्तेपूर पोलीस स्टेशनच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी देऊळगावकडे धाव घेतली. रात्री उशिरापर्यंत घटनेचा तपास व गुन्हा नोंदवण्याचे काम सुरू होते. या संदर्भात विशाल झनके यांच्या गावी चौकशी केली असता विशाल झनके याने सुद्धा स्वतःच्या गावी एका विहिरीमध्ये कमरेला दगड बांधून स्वतःची जीवनयात्रा संपवल्याची चर्चा ऐकण्यास मिळाली. या संदर्भात परिसरात उलटसुलट चर्चांना उधाण आलं असून अंगाचा थरकाप उडवणाऱ्या या घटनेचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली फत्तेपूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश फड व त्यांची टीम करत आहे. Shivshahi News प्रतिनिधी रईस शेख, सोयगाव.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.